नाही, आता महाविकास आघाडी म्हणून परवा बैठक काही झालेली आहेत आणि मला वाटतं आता निवडणूक लागणार नाही लागणार अशी संभ्रमावस्था होती, परंतु निवडणूक लागलेली आहे. तेव्हा महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे निवडणूक आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी लढू. पंचवीस तारखेला विधानसभेच्या संदर्भात आदरणीय राहुलजी खरगे साहेबांनी, वेणुगोपालजींनी एक बैठक आमच्या सगळ्यांची बोलवली आहे. मला वाटतं त्या दिवशी प्राथमिक चर्चा ही विधान परिषद संदर्भात होईल. उमेदवारी निश्चित असेल काय असेल तर काही प्राथमिक चर्चा होतील.
विधानसभेला जागा वाटपाचा जो काही विषय आहे तो म्हणजे प्राथमिक चर्चा त्याबाबत झाली आहे काय?
तर मला वाटतं स्पेक्युलेशन्स जास्त व्हायला लागलेत प्रसार माध्यमामध्ये. या पक्षाला एवढ्या जागा, त्या पक्षाला तेवढ्या जागा, तशी काही चर्चा प्राथमिक सुरुवात झालेली नाही. प्रत्येकानं आपापल्या पक्षाचं अनालिसिस करायचं, प्रत्येकानं वेगवेगळे सर्वे करावेत आणि साधारणपणे जिथं उमेदवार सक्षम आहे तिथं त्या पक्षाबरोबर पक्षाला ते जागा मिळावी अशा पद्धतीची धारणा आहे. आणि म्हणून मला वाटते आत्ता स्पेक्युलेशन राष्ट्रवादी एवढ्या लढणार आहे, शिवसेना एवढ्या लढणार आहे, काँग्रेस एवढ्या लढणार आहे असं प्रसार माध्यमातून येत आहे. मला वाटतं त्याच्याऐवजी आता एक शाश्वत जे काय चर्चा आहे आता या अधिवेशन काळात होईल आणि महिना अखेर ती चर्चा पब्लिक डोमेनमध्ये निश्चितपणे.
काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे
सर, हे महा
आणि मला वाटतं आज आज तो विषय नाही आहे.
लोकसभेला, तर अर्थातच.
मला वाटतं त्याच्यावर रमेश चेन्नीथलाने साहेबांनी देखील खुलासा केलेला आहे. आमचा मूळ उद्देश महाविकास आघाडी म्हणून आहे की एकत्रित येणं. जो मॅन्डेट आज तीस एकतीस लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलेला आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने दिलेला आहे. लोकांची प्रामाणिक इच्छा आहे की महाविकास आघाडीची सत्ता राज्यामध्ये देखील येणं. नॅशनल इलेक्शन असताना देखील हा मॅन्डेट आम्हाला मिळालेला आहे. ठीक आहे, मताच्या टक्केवारीत भाजप काय म्हणते, महायुती काय म्हणते हा भाग त्यांचा आहे, परंतु विधानसभेला मात्र याच्यापेक्षाही जास्त स्पष्ट लोक महाविकास आघाडीच्या बाजून राहतील आणि ती महाविकास आघाडी टिकवणं आम्हा तिन्ही पक्षांचं कर्तव्य असतं.
सर महायुती महायुतीमध्ये महायुतीमध्ये अजूनही काही अलबेल नाहीये.
पण जागा वाटपाच्या फॉर्म्युलाबद्दल
काय झालं, शिंदेच्या मुंबईच्या विजयावर स्वतः हसन मुश्रीफांनी प्रश्न उपस्थित केलाय की तुमचा मुंबईचा विजय लोकांना शंका यायला लागली आणि कोल्हापूर, हातकणंगले आणि हे जे तीन मतदारसंघ आहेत तिथं तुम्ही तिहेरी लढत होती म्हणून जिंकलात. मुश्रीफांच्या वक्तव्यानंतर बंटी पाटलांना असं वाटलं की वाटतं की महायुतीत अलबेल नाहीये.
नाही नाही महायुतीत सीट वाटपापासून अलबेला काय परिस्थिती आपण बघतो. अनेक जागा त्यांच्या निश्चित व्हायला वेळ लागला हे आपण सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. रस्सीखेच किती होती, मुळात शिंदे गटाला सात जागा आठ जागा मिळणार अशी चर्चा होती, त्या पुढे घेत गेल्या, त्याची कारणं वेगवेगळी असतील, परंतु त्यामध्ये कुठेही ताळमेळ नाही हे स्पष्टपणे दिसतंय.
पण महाविकास आघाडीमध्ये पण जागा वाटपाबाबत ताळमेळ नाही असं दिसतंय का? कारण बारा आठ जागा असताना पण सहा सहा जागांवरती शिवसेना आणि राष्ट्रवादी दावा करत आहे.
कुठेही कुठे नाही कुठेही आमच्यात
एक जागा तुमची असून पण तुम्हाला ती सोडली जात नाही.
आमच्यात कितीही कुणी भांडणं लावायचा प्रयत्न केला तर लागणार नाही, कारण की महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे की महाविकास आघाडी संघटित राहिली पाहिजे, एकत्रित राहिली पाहिजे. आणि आमची भूमिका परवा आदरणीय पवार साहेब, उद्धवजी आणि पृथ्वीराज चव्हाण साहेब, थोरात साहेबांनी पी सी घेऊन सांगितलेलं आहे की महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढणार आहोत, त्यामुळे आमच्यामध्ये कुठलाही मतभेद असणार नाही. आपण अठ्ठेचाळीस जागांचं वाटपामध्ये देखील बघितलं की एक दोन जागा सोडल्या तर बाकी सगळीकडे आमचं मिटलं, व्यवस्थित झालं, उमेदवाऱ्या निश्चित झाल्या, किंबहुना ताकदीनं आम्ही एकत्रितपणे लढलो. आदरणीय पवार साहेब फिरले, उद्धव साहेब फिरले, थोरात साहेब फिरले, नाना पटोले फिरले, सगळेच जण फिरले एकमेकासाठी, त्यामुळे आमच्यात कुठेही अडचण नाही.
शहाण्णव जागांचा जो काही फॉर्म्युला आता तुमच्या पुढे
अठ्ठेचाळीस आणि आठ
नाही, मी मगाशी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे.
चर्चेला आहे.
सर, आता हा ही जी बैठक आहे, या बैठकीमध्ये आता व्हीएसआयच्या अनुषंगाने काय निर्णय झाले, काय मागण्या आहेत राज्यातल्या साखर कारखान्यात
म्हणजे.
नाही नाही व्ही एस आयची गव्हर्निंग काउन्सिलची बैठक ही होत असते आणि आज नेहमीप्रमाणे ती बैठक होते.
केंद्र सरकार?
एकूण राज्यातल्या व्ही एस आयच्या गव्हर्निंग बॉडीमध्ये अनेक विषय चर्चेला येत असतात व्ही एस आयच्या संदर्भात, परंतु त्याचबरोबर साखरेच्या दरासंदर्भात ही चर्चा झाली. केंद्र शासनानं त्यामध्ये भूमिका घ्यावी अशी साधारणपणे अपेक्षा आमची प्रामुख्याने या ठिकाणी आहे. साखर कारखानदारी समोर असणाऱ्या अडचणी आहेत, शुगर डेव्हलपमेंट फंड असेल, एन सी डी सीच्या माध्यमातून काही विषय असतील, या सगळ्याची चर्चा आपण नेहमी या व्यासपीठावर करतो, कारण की शुगर इंडस्ट्रीचा चेहरा म्हणजे व्ही एस आय या देशामध्ये आणि परदेशासाठी देखील आहे. आणि म्हणून ज्या शुगर इंडस्ट्रीच्या संदर्भातल्या त्या चर्चा इथं साधारणपणे होत असतात.
सर, सहकारी सहकारी संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, पावसाळ्याचं कारण देऊन पुढे ढकलले.
विधान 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 परिषदेचा
नाही, मला वाटतं
अगोदरच हे महानगरपालिकेत प्रशासकांचा त्रास आहे.
नाही, स्टँडर्ड जी आर आपला पावसाळ्याचा पूर्वीपासून आहे या राज्यामध्ये, की पावसाळा आला की साधारणपणे निवडणूक होऊ होऊ नये होईल, कारण की कालच्या पोलीस भरतीवेळी देखील आपण बघितलं, राज्य शासनाला विनंती होती की थोडं पुढं ढकला, पाऊस आहे हाही विषय होता. आणि म्हणून मला वाटतं ह्या स्टँडर्ड एस ओ पी आहे की पावसाळा असला की आपण थोड्या निवडणुका पुढे ढकलतो.
विधान परिषदेची निवडणूक होती आहे, त्याला उद्धव ठाकरे गट शिवसेनेने आक्षेप घेतलाय की ती निवडणूक रद्द करावी, घेऊ नये त्यांचा.
विधानसभा आल्यानंतर त्या निवडणुका पुढे जाणार आहे. नाही, आमदारांच्या मूळ गटातल्या तांत्रिक मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी मांडलेला आहे की पक्षाचा निर्णय आमदारांच्या बद्दल अपात्रतेची जी काय टांगती तलवार आहे त्याच्या संदर्भात विधानसभा अध्यक्षांनी घेतलेले निर्णय मान्य नाहीत आणि सुप्रीम कोर्टामध्ये ती केस पेंडिंग. अशा वेळी त्या नंबर्सवर किंवा त्या आकड्यावर विधान परिषदची निवडणूक होणार आहे, आमदारांच्यातली निवडणूक होणार आणि मग तो आकडा गृहीत धरला तर मग त्या पक्षाचं किंवा त्या गटाचं मान्यता होणार. आणि म्हणून शिवसेनेचा आक्षेप बरोबर आहे की पहिलं या अपात्रतेच्या संदर्भात निर्णय घ्या, येस ऑर नो काय असेल तो, म्हणजे किमान विधान परिषदचं जी काही निवडणूक आमदारांच्यात आहे ती लिगल होईल उद्या, ती इलिगल होईल उद्याच्या भविष्यकाळात.
हे जर आमदार अपात्र झाले किंवा आमदारांच्या बाबतीत काही निर्णय झाला तर उद्याची विधान परिषद निवडणूक सुद्धा निकालावर त्याचे परिणाम होतील, हे बरोबर आहे.
या बैठकीला अजित पवार उपस्थित झाले.
आता माहित नाही मला, कारण की त्यांना विचारावं लागेल.
साखरेची एम एस पी एकतीसशे वरून वाढवा म्हणताय, तर नेमकं त्याच्यावर काय द्या?
नाही, अपेक्षा केंद्र शासनाकडून आहे की साखरेची एम एस पी वाढवावी, कारण की इकडं आता एफ आर पी जवळजवळ तीन हजारच्या पुढं साधारणपणे गेलेलं आहे. ऊस तोडणी वाहतुकांचा करार मागच्या वर्षी झालेला आहे, कर्मचाऱ्यांचा करार पुढच्या काळामध्ये येणार आहे आणि सगळा विचार केला तर एम एस पी वाढवावी अशी अपेक्षा असते.
Yes, thank you.
धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.